मोदीजींना पाडण्यासाठी या ठिकाणी सोलापूरमध्ये मशिदीतून फतवे निघायला लागलेत, मी याचा निषेध करतो. आणि पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान खऱ्या अर्थानं वाचवण्यासाठी आपण मोदीजींच्या मागे उभं राहावं. हे अशा पद्धतीने जे फतवे काढून संविधानाला जे खुलं आव्हान देण्याचं काम हे काँग्रेसचे लोक करतायत, मशिदीमधून फतवे निघतायत मोदीजींना हरवण्यासाठी या सोलापूरमध्ये त्या ठिकाणी वेगवेगळे लोक फिरतायत, याचा मी निषेध करतो. मौलवी फिरतायत की मोदीजींना हरवायचं म्हणून फतवे निघायला लागलेत, वेगवेगळे उर्दूचे पत्रक घराघरात जायला लागलेत, त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो.
ओके.
केले पाहिजे, राम सातपुते यांच्यावर कारवाई केली पाहिजे, कारण काय त्यांनी जातीय तेढ निर्माण करण्याचं काम सोलापुरात करतायत. उद्या सोलापूरला काही कमी जास्त झाला तर राम सातपुते हे एकमेव व्यक्ती जबाबदार असेल आणि तो प्रॉपर सोलापूरचा नाहीये. त्यामुळे सोलापूर राहिला का जाऊन गेला का त्याला काही देणं घेणं नाहीये. तो बीडहून येऊन इथं हे करलाय तर राम सातपुतेवर पोलिसांनी आणि मान्य जिल्हाधिकारी यांनी कारवाई केली पाहिजे. अशा प्रकारे जर कुणी कुठल्याही जाती धर्माबद्दल कुणी विरोध करत असेल तर अशा मानसिकतेला ठेचून काढणं हे गरजेचे आहे, हे प्रशासनाने लक्षात घ्यावं. जर प्रशासनाने या उपर सुद्धा राम सातपुतेवर कारवाई केली नाही तर या संदर्भात आचारसंहितेमध्ये प्रहारच्या वतीने अचानक आंदोलन केलं जाईल, याची नोंद प्रशासनाने घेणं गरजेचं आहे.